हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथे मी 3/4 बाही तुम्हाला दाखवत आहे, लांब बाही. तर इथे मी ब्रासूमधला कपडा घेतलेला आहे. तर त्याच्या आधी आपल्याला व्यवस्थित घडी घालून घ्यायचे. बघू शकता मी इथं कसे चार पदरी घडी घातलेली आहे. तर हा कपडा खूप मोठा आहे. तर मी आधी स्टार्टिंगला बाही कटिंग करून घेत आहे. तर ब्रासूमध्ये कपडा येतो आहे यो. तर आधी पहिल्यांदा मी इथे पूर्ण उंची टाकत आहे. तर पूर्ण उंची आहे 16. तर त्यात मी अधिक 1 इंच वाढवत आहे. व्यवस्थित मार्जिन करून घ्यायचं आहे आपल्याला तिथे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी उंडा अधिक 3 इंच घेतलेला आहे. तर छातीचा घेर जर आपला जास्त असला तर बाहीमध्ये 3, 3.5, 4 इंच, 4.5 ह्यापर्यंत घ्यायचा आहे बाहीसाठी. त्याच्यामुळं काय होतं, आपला जो राऊंडअप बाहीचा असतो तो कमी पडत नाही. छातीचा घेर जर जास्त असला तर ही बाही जी मी लावणार आहे ती 40 साईज आहे छातीचा घेर, त्यासाठी मी ही बाही कटिंग करत आहे. तर इथं व्यवस्थित मी आखून घेत आहे. तर तुम्ही पण असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे आधीवरती. त्यानंतर आपल्याला तिकडल्या घडी कुठल्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर इकडल्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे कोपऱ्यात. तर मी ते पट्टीच्या साहाय्याने म्हणजे हे करत आहे, कारण ते कापड हालत आहे. नाजूक कपडा असला की खूप हलतो आणि ह्याच्यावरती जरा राऊंडअप पण ओळखून येत नाही. तुम्हाला जर लांब बाही हवी असेल तर पेपर कटिंग मी नक्की दाखवेल, कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर लांब बाहीचे 3/4 बाहीचे जर पॅटर्न हवे असेल पेपर कटिंग तर कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की व्हिडिओ टाकेल. त्यानंतर इथे व्यवस्थित म्हणजे आकार एवढा काही क्लिअरिटी दिसणार नाही आहे. इथे हातोब्याच्या इकडे फिटिंग असतं, दंडघेर बोलतात त्याला, त्या ठिकाणी मी 1 इंच थोडं कमी करून क्रॉस रेष ओढलेले आहे.
तर आता आपण कटिंग करून घ्यायचं आहे. एवढं व्यवस्थित इथे मी आखलेलं दिसत नाही आहे, त्याच्यामुळं कपड्यावरती खडू उठत नाही आहे जास्त करून. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की 3-4 बाहीचे पॅटर्न पेपर कटिंग दाखवेल. तर इथे मी व्यवस्थित आता कटिंग करून घेतलेले आहे बाही. तर त्यानंतर आपल्याला बाही ही ओपन करायची आहे व्यवस्थित. ह्या पद्धतीनं हातरून व्यवस्थित वगैरे कट झाल्या का बघायची, कारण ब्रासूमधला कपडा जरा थोडा वरती खालती होतो, त्याच्यामुळं छान म्हणजे हे होतं, माप जरा कमी जास्त होतं. तर तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे की आपलं बरोबर कटिंग केलेलं आहे ते बाही बरोबर आहे का व्यवस्थित. तर इथे बघू शकता, जर तुम्हाला नक्की पॅटर्न हवे असेल पेपर कटिंग.